माळशिरस इथं गणेश भाऊ काटे मित्र परिवाराचा स्तुत्य उपक्रम. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना पाच हजार मसाला राईसचं वाटप. मौजे माळशिरस इथं युवा नेते गणेश भाऊ काटे मित्र परिवारच्या वतीनं श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी भाविक भक्तांना पाच हजार मसाला राईसचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटन माळशिरस पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य तुकाराम भाऊ देशमुख, माजी नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे, ॲडव्होकेट आकाश भैया पाटील, माजी नगरसेवक संतोष आबा वाघमोडे, सरपंच रामभाऊ कचरे, धनाजी पवार, अशोकदादा देशमुख, सागर धाइंजे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेशभाऊ काटे मित्र परिवारातील सदस्य विकास लष्करे, सोमनाथ खरे, स्वप्नील सावंत, संकेत राजमाने, औदुंबर खंडागळे, महेश गुरव, विशाल कांबळे, यश धाइंजे, कुणाल कोळी, अली मुजावर, शुभम पवार, रोहन जगताप, गणेश साठे, शुभम शिंदे, धम्मदीप सावंत, अमोल लष्करे, रवी लष्करे, सतीश जमदाडे, अल्फाज तांबोळी, संकेत टिगरे, अक्षय उबाळे यांनी सहकार्य केले.